आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news 24.
त्या निवडणुकांमध्ये बहुसंख्यक करदात्या हिंदूंच्या मतदारसंघांमध्ये कुठल्याही पक्षाने त्यांच्या माथी मुस्लिम नेतृत्व थोपवू नये, त्यांना निवडणुकीचं तिकीट देऊ नये अशी आग्रहाची मी विनंती करतो. जर पक्ष जर चुकला तर आम्ही आमचं धर्म कर्तव्य पार पाडायला चुकणार नाही. अशा समाजद्रोह्यांना निवडणुकीमध्ये आम्ही पराभूत करण्यासाठी रक्ताचं पाणी करू. जय हिंद राष्ट्र.
गलत काम शुरू हुआ है तुष्टिकरण का. तुष्टिकरण के खिलाफ मोदी जी बोलते हैं और सारे भारत के वरिष्ठ नेता तुष्टिकरण के खिलाफ है, मगर ये पुणे शहर में जानबूझकर मुसलमानों को आगे लाया जा रहा है और पुणे शहर को पहले से ही आतंकवाद का खतरा है. पुणे शहर में कोंढवा नामक एक ऐसी बस्ती है कि जिधर आतंकवादियों का स्लीपर सेल है और ऐसी परिस्थिति में पुणे शहर में मुस्लिम लोगों का तुष्टिकरण करना ये पुणे कर लोगों के सुरक्षा को खतरा पैदा करने जैसा है. हम भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेतृत्व को प्रार्थना करते हैं कि पुणे के जो नेतागण है उनको कुछ समझाने की जरूरत है. ये पुणे को बहुत बड़ी विरासत है, परंपरा है. छत्रपति शिवाजी महाराज और बाजीराव पेशवा की ऐतिहासिक परंपरा है, तिलक जी की परंपरा है, सावरकर जी की परंपरा है. ऐसे पुणे शहर में देशद्रोह की भावना लेकर, आतंकवाद की भावना लेकर चुनाव लड़ने वाले लोगों को इस भारतीय जनता पार्टी के पवित्र माध्यम से स्थान नहीं देना चाहिए. जिस भारतीय जनता पार्टी का इतिहास श्यामा प्रसाद मुखर्जी और पंडित दीनदयाल जी के बलिदान से गौरवान्वित है, उस भारतीय जनता पार्टी ने यदि जिहादी लोगों को ये चुनाव में आगे लाने की कोशिश किया तो भारतीय जनता पार्टी का पराभव करने का निर्णय पुणेकर जनता ने लिया है. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये जी पुणे शहरातली जी वेदना आहे कार्यकर्त्यांची, ती व्यक्त करण्यात आली. पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मुसलमानांचं तुष्टीकरण चालू आहे आणि त्याच्यामुळं पुण्याची जी ऐतिहासिक परंपरा आहे तिला गालबोट लागण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये पहिल्यापासून कोंढव्याला अतिरेक्यांचा स्लीपर सेल आहे. दिल्लीतल्या कार स्फोटाचं कनेक्शन कोंढव्याच्या अतिरेक्यांच्या स्लीपर सेलपर्यंत पोहोचलेलं आहे. असं असताना मुस्लिम तुष्टीकरण करून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दुर्दैवाने या आतंकवादाला खतपाणी घालण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची एक प्रामाणिक इच्छा होती की पुणे शहर जर कायमस्वरूपी शांततेमध्ये नांदायचं असेल तर पुणे शहरातल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे. ज्यांनी आजपर्यंत पक्षाकरता प्रयत्नांची पराकाष्ठा केली अशा कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि याच्याकरता म्हणून आजची सभा फार मोठ्या संख्येने हिंदू इथे जमले होते आणि ती पूर्णपणे यशस्वी झालेली आहे.
एकबोटे साहेब, तुम्ही आता मगाशी भाषणामध्ये उल्लेख केला की काही टोळ्या इथे फिरतात भाजपमध्ये, त्यांच्याबद्दल तुम्ही कशा पद्धतीने बघत आहात?
मुस्लिमांचं तुष्टीकरण करण्याची एक कुप्रवृत्ती भाजपमध्ये, पुणे भाजपमध्ये जोपासली जाते आहे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, त्यांच्या मंत्रिमंडळात एकही मुसलमान नाही आणि अमित शहा त्या ठिकाणी संसदेमध्ये गर्जना करतात की मी माझा जीव देईन परंतु काश्मीर सोडणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये पुण्यामध्ये मात्र जो अलगतावाद आहे, अलगाववाद आहे, त्याचं समर्थन करणारे जे मुस्लिम आहेत त्यांचे लाड केले जात आहेत. आणि असं लाड करणारी जी राजकारण्यांची टोळी पुण्यात सक्रिय आहे, यांनीच काही वर्षांपूर्वी हा जो संकल्प पुण्यात केला होता, परंतु तो आम्ही झोळीला मिळाला होता. त्यामुळे ही जी टोळी आहे त्या टोळीकडे लक्ष वेधणं हे आमचं आजच्या सभेचं कर्तव्य होतं.
अशीच परिस्थिती जर पुढे चालू राहिली तर काय तुमची भूमिका संघटनेची?
अशी परिस्थिती पुढे चालू राहिली, माझी संघटना तर छोटी आहे, परंतु पुणे शहर जागृत होईल आणि अशा टोळ्यांना हद्दपार करून टाकेल, राजकारणातनं हद्दपार करून टाकेल. कदाचित पुणेकर संतापले तर पुढचं पाऊल पण उचलतील.
विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दाखवतात, ते हिंदुत्ववादी पक्ष सुद्धा काही हिंदू विरोधी शक्तींना उमेदवारी देतात. आणि आज परिस्थिती अशी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये की राज्यात जे सरकार आहे त्या सरकारनं दगडाला जरी उमेदवारी दिली तर तो दगड सुद्धा निवडून येऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की लोकांची मानसिकता असते की राज्यात ज्यांची सत्ता आहे, देशात ज्यांची सत्ता आहे, तोच उमेदवार जर आमच्या प्रभागामध्ये असला, आमच्या गटामध्ये असला तर तो आमच्या भागाचा विकास करेल, आमच्या भागातला धर्म सुरक्षित ठेवेल. ही भूमिका मतदारांची असते. त्यामुळं स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष म्हणून घेणाऱ्या पक्षांनी उमेदवारी ही हिंदूंना दिली पाहिजे, परधर्मियांना द्यायचं काही कारण नाही. तुम्ही हिंदूंना उमेदवारी द्या, ते सगळ्यांची सेवा करतील. पण तसं होताना दिसत नाही. अनेक हिंदू विरोधी शक्ती म्हणजे आपण जर पाहिलं तर काहींचे फक्त डोळे दिसतात, चेहरा दिसतच नाही, अशांना हिंदुत्ववादी पक्षांची उमेदवारी. काही सरळ सरळ गो हत्येच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशांना सुद्धा हिंदुत्ववादी पक्षांची उमेदवारी. अनेक हिंदुत्ववादी काही परधर्मीय उमेदवारांना अक्षरशः विरोध करतात की यांना उमेदवारी देऊ नका, तरी सुद्धा आणि जे जे मोठे नेतृत्व आहे ते सांगतात की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे तिथली स्थानिक परिस्थिती बघून ठरवले जाईल की उमेदवारी कोणाला द्यायची वगैरे. हे म्हणजे थोडं चुकीचं वाटतं. आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा हिंदुत्वाचीच भूमिका घेतली पाहिजे, हिंदूंनाच प्राधान्य दिलं पाहिजे, ते सगळ्यांचीच सेवा करतील. आणि त्यामुळं आम्ही हिंदुत्ववाद्यांनी आता एक ठरवलं, ज्याच्या कपाळाला नाही टिळा त्याला मतदान टाळा. जय श्रीराम.
तुमचा वेगळा.
नाही बापू, त्याच्यापूर्वी एक फक्त हे असंच चालत राहिलं तर काय होणार पुढे?
Maharashtra Police News 24साठी डायरेक्टर शुभांगी वाघमारे.